हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. मी प्रियांका तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलवर आणि आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर संध्याकाळचं रुटीन म्हणजे काय, मुलं स्कूलमधून आल्यानंतर थोडा वेळ झोपतात आणि त्यानंतर ते उठल्यानंतर आमचं जे काही रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तरी ते संध्याकाळचे जवळपास साडेपाच वाजलेले आहेत. तशी मुलं आज लेटच उठली, कारण झोपायलाच लेट झालं होतं आणि दीदी उठली होती, परंतु दक्ष अजून झोपलेलाच होता आणि उठल्यानंतर त्यांना संध्याकाळी काही ना काही खायला पाहिजे असतं. मग ती उठल्यानंतर माझ्याकडे मॅगीचा हट्ट करत होती, पण मी मुलांना जास्त मॅगी खायला देत नाही. मग तिला म्हटलं की मी मॅगी मसाला टाकून तुझ्यासाठी डोसा बनवते आणि लकीली माझ्याकडे इडली डोस्याचं बॅटर होतं, मग म्हटलं त्याच्यापासून त्यांच्यासाठी उत्तप्पा बनवून द्यावा. तर ती रेडी झाली आणि माझी मुलं डोस्याला पण डोसाच म्हणतात आणि उत्तप्प्याला पण डोसाच म्हणतात. मग मी पटापट कांदा टोमॅटो चिरून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि मॅगी मसाला टाकून घेतला आणि त्याचा उत्तप्पा बनवला. मुलांसाठी मी उत्तप्पा शक्यतो तुपात बनवते, कारण मग तो हेल्दी पण बनतो आणि तेल पण जास्त नको वाटतं. माझ्या मुलांना मॅगी मसाला खूपच आवडतो आणि म्हणून मी तो शक्यतो उत्तप्पा किंवा अजून काही भाज्यांमध्ये टाकत असते. आणि असं झाकण ठेवून उत्तप्पा शिजवला की तो पटकन शिजतो, फ्लिप करायची गरज पडत नाही. मी काही स्वयंपाक करत असले की दीदीला कधीच खाली बसून जमत नाही. ती नेहमी किचनवरच बसलेली असते आणि मी काय बनवते त्याच्याकडे लक्ष देत असते आणि मध्येच तिचे असे काहीतरी चाळे पण चालू असतात.
काय ते? हां,
कोणता कलर आहे? ग्रीन कलर दाखव. That is red. Green, green, green grass, green, very good. Pink, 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 pink colour, very good. Red, very good. Blue, very good. Orange. आणि आता कोणता कलर बाकी आहे? पर्पल आहे का? पर्पल शोध बरं. Purple colour, that is brown.
Mummy.
नाही. तर इकडे आमचा छान असा उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे. आणि मी शक्यतो हा उत्तप्पा बनवण्यासाठी हाच तवा वापरते, कारण हा बरोबर मधोमध खोलगट आहे, याच्यावर छान उत्तप्पे होतात. चालतं नाही येत का? रडला का तू? रडला होता ना झोपायच्या वेळी? थोडासा पिलूसा किती? ठीक आहे. डोसा खायचा का? बनवू का? ठीक आहे. झोप झाली का तुझी? ठीक आहे. एक उत्तप्पा बनवून झाला होता आणि तोपर्यंत दक्षू पण उठला होता. मग मी त्यांना तोच कट करून दिला. आणि आम्ही असं काही कट करायला लागलो की त्यांना लगेच बड्डे सॉन्ग आठवतं. माझी मुलं शक्यतो सगळ्या भाज्या खातात, स्पेशली दक्षू, त्याला सगळ्या भाज्या आवडतात. पण मग मी मीच त्यांना कधी कधी असं काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत असते, ज्याच्यामुळे त्यांना रोजची भाजी पोळी बोर वाटणार नाही. उत्तप्पा अजून पण थोडा गरमच होता. मग दीदीला मी म्हटलं त्याला थोडा फुंकून दे, म्हणजे तो थंड होईल. मग ती अशी त्याला थंड करून देत होती. किचनवर जास्त पसारा झाला की मला काही सुचत नाही, मुळात मला तो आवडत नाही. आणि मग जसा वेळ भेटेल तसा मी ते पटकन आवरून घेण्याचा प्रयत्न करत असते. इकडे दुसरा उत्तप्पा पण बनत होता आणि मुलं पण तो उत्तप्पा खात होती. म्हटलं तोपर्यंत जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ते घासून घ्यावेत. आणि किचन पण मी थोडंफार साफ करून घेतलं होतं.
त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो भाजीपाला आणण्यासाठी, कारण घरात अजिबातच भाजीपाला उरला नव्हता. आणि बाहेर जायचं म्हटलं की मुलांचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. घरात जरी गरम होत असलं तरी बाहेर अजून पण थंडी लागते, म्हणून मी त्यांना स्वेटर वगैरे घालूनच घेत असते बाहेर कायम. आणि हे स्वेटर मी ऑनलाईनच मागवलेले होते, पण क्वालिटी खूप छान आहे त्या दोघांची पण. फर्स्ट क्रायवरून मी दीदीचा घेतला होता आणि मीशोवरनं दक्षूचा. तर खूप रिजनेबल रेटमध्ये मला ते भेटले आणि खूप छानही आहेत.
Dakshu, show me your thumb. Show me your first finger, middle finger, middle, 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 ring finger, baby finger. Show me your hand. Didi, show me your eyes, nose. Stand up. Show me your mouth, hair, hands, cheeks, ear, stomach, legs, legs. Stomp your legs. Hands up. Dakshu, stand up. Turn around. Jump. Say bye bye. Dakshu, stand up. Say bye bye. Where are you going? Market. Okay, bye.
संध्याकाळच्या वेळी बाहेरचं वातावरण खरं तर खूप छान असतं आणि अशा वेळी बाहेर फिरायला किंवा चालायला जायला पाहिजे. पण संध्याकाळी यांचं ऑफिस असतं, त्याच्यामुळे दोन्ही मुलांना घेऊन मला पण शक्य होत नाही. मार्केटमध्ये गेलो की मुलं नेहमी यांच्याजवळ थांबतात आणि मग मी भाजीपाला घेऊन येऊन आम्ही घरी जातो. पण यावेळी दीदीला पण माझ्यासोबत यायचं होतं आणि तिला आता गोष्टी आवडायला लागल्या, ती आता ऑब्झर्वेशन करायला लागली. मी किचनमध्ये जरी असले तरी तिला किचन ओट्यावर बसून सगळं बघायचं असतं. आणि आता मार्केटमध्ये पण आलो आहे तर तिला सगळा भाजीपाला बघायचा होता वाटतं, म्हणून ती पण माझ्यासोबत आली होती.
You waiting. काय ते
शेंगदाणे.
शेंगदाणे कुठून आणले?
बाबांकडून.
बाबांकडून. काय बोलले बाबा?
त्याला अडकलं होता, त्याला अडकलं होता गाडीचा.
कुठं?
बाबाकडे.
ओके, छान आहे का? कसे आहेत? आता हे खाल्यावर जेवण कराल का तुम्ही? जेवण करायचं नाही का?
हा करणार जेवण.
काय बनवू रे? मेथीची भाजी बनवू का? बनवू का दीदी मेथीची भाजी? खाशील ना? Okay, say bye bye.
Bye bye.
Hello, तर आम्ही आत्ताच मार्केटवरून आलो, कारण भाजीपाला आणण्यासाठी गेलो होतो. मुलांनी संध्याकाळी नाश्ता केला आणि म्हटलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची काहीतरी तयारी करावी, पण फ्रीज उघडून बघितलं तर फ्रीजमध्ये अजिबातच भाजीपाला नव्हता. बटाटेसुद्धा संपलेले होते. मग म्हटलं चला मार्केटमध्ये जावंच लागणार, कारण मला जशी जशी भाजी पाहिजे असते तशी मी शेजारच्या इथे काका बसतात एक भाजीपालेवाले, त्यांच्याकडून घेऊन येत असते. पण हे म्हटले चल वेळ आहे मग जाऊन येऊ मार्केटला, तर गेलो होतो. मस्त छान फ्रेश भाजीपाला भेटतो तिकडे आणि मग भाजीपाला आणला. आता भाजीपाला तर आहे, पण तरीही संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवू असा प्रश्न पडला आहे, कारण मुलांनी संध्याकाळी नाश्ता केला आणि तिथून आल्यानंतर त्यांनी खारे शेंगदाणे पण आणले होते मार्केटमधून, ते पण खाल्ले. आता ते एकतर जेवतील किंवा जेवणारे नाहीत. मग म्हटलं आता काय बनवावं, तर दोघांसाठी लाईट काहीतरी बनवेन मी. आणि त्याच्या आधी देवपूजा बाकी, आधी देवपूजा करते मग स्वयंपाकाची तयारी करते. खूप उशीर झाला आहे, पण ठीक आहे, असं होतं कधी कधी एखादे दिवस.
सकाळी देवपूजा सचिनने करायची आणि संध्याकाळी मी, असं ठरलं आहे आमचं. तर संध्याकाळी पूजा करताना मी मुलांना पण बोलवत असते, पण आज टी व्ही चालू असल्यामुळे त्यांना काही बोलवलं नाही आणि मग मीच पूजा केली.
आणि पिल्लं पूजेला जरी नाही आले तरी अगरबत्तीकडे त्यांचं लक्षच असतं. अगरबत्ती पेटवली की पहिले त्यांना त्यांच्या हातात घेऊन बाहेर तुळशीजवळ लावायची असते. मग दक्षू आला आणि त्याने अगरबत्ती घेऊन बाहेर गेला, तुळशीजवळ लावली. मग तुळशीजवळ गेली की मी त्यांना पाया पडायला सांगत असते. अगरबत्ती पण लावायची होती आणि घरात टी व्ही चालू असल्यामुळे अर्धं लक्ष टी व्हीकडं पण होतं, म्हणून असे घाईघाईत पाया पडून ते असेच घरात पळाले. आता याच्यानंतर खरी मी स्वयंपाकाला लागणार होते, तर त्याच्या आधी मी हँडवॉशने हात चांगले स्वच्छ धुवून घेतले. दूधवाले अंकल पण तोपर्यंत आले होते. मग मी दूध आणलं आणि पहिल्यांदा दूध तापत ठेवलं, कारण मग बाकी स्वयंपाक होईपर्यंत दूध तापून होतं.
त्याच्यानंतर संध्याकाळी घासलेले भांडे मी आधी लावून घेतले. मुलांचे टिफिन असतात किंवा चहाचे भांडे असतात आणि स्वयंपाकाच्या आधी किचन थोडं मोकळं असलं की स्वयंपाक लवकर होतो. मग कोबी करायचं ठरलं होतं. दहा रुपयाला एवढा मोठा कोबी भेटला मला आज बाजारात. खरं तर एवढा लागत पण नाही, कारण मुलांनी पण खाल्लेला आहे. त्यातला अर्धाच कोबी मी करणार आहे. साधारण अर्धा किंवा एक तास लागतो मला स्वयंपाक बनवायला. आणि पिल्लांना तोपर्यंत मी टी व्ही लावून देत असते किंवा ते काहीतरी खेळत असतात. पण ते खेळत असले किंवा टी व्ही जरी पाहत असले तरी पन्नास वेळा माझ्याकडे येतात, काय करते काय करते विचारत असतात. आणि मुलींचा स्वभाव खरंच नॅचरलच असतो, कारण दीदी जशी मोठी व्हायला लागली तिला एकदम बारीक लक्ष द्यावं लागतं किचनमध्ये. मी काही पण करत असले की तिचं एकदम बारीक लक्ष असतं. आता कोबीच्या भाजीसाठी कोथिंबीर लागणार होती, तर मी भाजीपुरतीच नेसणार होते आणि उरलेली जेवण झाल्यावर नेसेल असं ठरवलं होतं. मी कोबी नेहमी सुकाच करत असते, पण आज मला कोबीची रस्सा भाजी खाण्याची इच्छा होती, ते पण हरभऱ्याची डाळ टाकून. आणि माझी काही आवडीची भाजी असली की मी तेल नेहमी जास्तच टाकत असते. तर तेलात मोहरी, जिरे, हळद टाकून कोथिंबीर पण मी तेलातच टाकते, कारण मग ती शेवटपर्यंत चांगली हिरवी राहते. आणि मग त्यात कोबी टाकला, तो थोडा वेळ परतण्यासाठी ठेवला. हरभऱ्याची डाळ टाकून कोबीची भाजी आज मी खूप दिवसांनी केली. खरं तर अजूनपर्यंत केली पण नव्हती. लग्नाच्या आधी माझ्या माहेरी मी खाल्ली होती तशी. आणि कोबीची भाजी शिजत होती तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घ्यावं. आणि स्वयंपाक होईपर्यंत मुलांचं असं काही ना काही मध्ये खाणं चालू असतं, मग ते शक्यतो जेवण कमी करतात.
एकीकडे भाजी शिजत होती आणि पीठ पण मळून झालं होतं. मग म्हटलं तोपर्यंत भांडे घासून घ्यावे, कारण जेवणाच्या आधी भांडे घासले की जेवणानंतर भांडे क फार कमी पडतात आणि मग भांडे घासण्याचा कंटाळा पण येत नाही. कोबीची भाजी बऱ्यापैकी शिजतच आली होती, तोपर्यंत म्हटलं आता चपात्या करून घ्याव्या, कारण मग गरम गरम चपात्या खायला चांगल्या लागतात. मला चपात्या कधी बनवायला येत नव्हत्या, पण आता एवढी प्रॅक्टिस झाली आहे ना की मी पटपट चपात्या लाटते. आणि चपात्या माझ्या एकदम पातळ असतात, कारण मला तशाच आवडतात, जाड चपाती आवडत नाही मला. स्वयंपाक चालू होता तेवढ्यात मम्मीचे सारखे फोन चालू होते. आणि माझ्या मम्मीचं असं आहे की जोपर्यंत फोन उचलत नाही तोपर्यंत तिचे फोन चालूच असतात. मग कधी कधी वीस पंचवीस मिस कॉलसुद्धा पडतात. आणि सगळ्यात शेवटी मी पिल्लांसाठी एकदम छोटीशी चपाती बनवते, कारण मला कधी वाटलं की त्यांना भूक नाही, पण ते छोटी चपाती बनवली की पिल्लू पिल्लू म्हणून आवडीने खातात. स्वयंपाक तर बनवून झाला होता, पण नेमकी यांची मीटिंग चालू झाली आणि मग म्हटलं तोपर्यंत बाकीची कामं आवरून घ्यावीत, कारण बाजारातून आणलेला भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवायचा बाकी होता. आधी तो ठेवून घेतला. आणि मी भाज्या कधीच धुवून ठेवत नाही, कारण जेव्हा पण आपल्याला लागतात तेव्हा त्या परत धुवून घ्याव्याच लागतात. आणि गोष्टी किती लपून ठेवल्या तरी मुलांना सापडतात. हिला नेमकी तिळगुळ सापडले फ्रीजमध्ये. त्याच्यानंतर यांची मीटिंग संपली होती आणि आम्हाला जेवण करायचं होतं. तर मुलांना मी सांगितलेलं आहे, जेव्हा पण जेवणाची वेळ असेल तेव्हा तुम्ही चटई टाकायची आणि जेवण झाल्यानंतर तुम्ही उचलून पण ठेवायची. आता त्यांना सांगावं पण लागत नाही, ते व्यवस्थित ते काम रोज करतात. आणि त्याच्यानंतर आम्ही छान असं जेवण करून घेतलं. मुलांना भूक नव्हती, पण त्यांना कोबीची भाजी खूप आवडली आणि त्यांनी पण व्यवस्थित जेवण केलं.
मस्त असं जेवण करून झाल्यानंतर मी पहिल्यांदा कोथिंबीर निवडायला घेतली आणि कोणतीही भाजी मी किचनवर अशी उभी राहूनच निवडत असते, बसून मला जमत नाही, कारण मला ती सवय झाली आहे आता. आणि भाजीचे कोणत्याही भाजीचे किंवा कोथिंबीरीचे उरलेले देठ मी कचऱ्यात फेकत नाही. आमच्याकडे दूधवाले काका येतात, त्यांच्याकडे देते, कारण मग त्यांच्याकडे गाया आहेत तर ते त्यांना खाऊ घालतात, उगाच वेस्ट जात नाही. आणि अशा एअरटाईट कंटेनरमध्ये कोथिंबीर ठेवली की ती जास्त वेळ टिकते. त्याच्यानंतर मी घर झाडून घेतलं. माझं रोजचं रुटीन आहे हे, कारण भांडे घासण्याच्या आधी मी घर झाडून घेते. हा झाडू माझा खूप जुना आहे, जवळपास दीड दोन वर्ष होत आली याला, पण खूप टिकला तो. आणि मी बाजारात असा शोधते सध्या, पण असा भेटतच नाही. शेवटी घर वगैरे झाडून झाल्यानंतर मी भांडे घासून घेतले आणि त्याच्यानंतर किचन वगैरे साफ करून घेतलं. जेवण झाल्यानंतर पहिल्यांदा मी झाडू मारून घेते, कारण मग जे खरकटं सांडलेलं असेल ते पायाखाली तुडवत नाही. आणि मग शेवटी मी भांडे घासून किचन साफ करत असते. आणि जेवणाच्या आधी भांडे घासले की जेवणानंतर जास्त भांडे पडत नाही, मग कामाचा कंटाळा पण येत नाही. मी माझं किचन साफ करत होते, तेवढ्यात हे चिनू मिनूमध्ये येऊन काय करत होते काही मला कळलं पण नाही. मला वाटलं शूटिंग चालू आहे, माझं लक्ष पण नाही गेलं त्यांच्याकडे. आणि त्याच्यानंतर किचन असं मस्त साफ करून झालं. किचन साफ केल्यानंतर किती छान दिसतं, पण हे असं रोजच करावं लागतं. घरातली कामं सगळे आवरल्यानंतर मी स्किन केअर करत असते. आणि मुलं झाल्यानंतर माझ्या चेहऱ्यावर खूप वांगाचे डाग झाले होते, पण मला एक खूप छान फेसवॉश भेटला आहे रिक्विलचं, फ्रूट ए चे फेसवॉश म्हणून आहे आणि डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड आहे, शिवाय suitable for all skin types आहे. आणि मी खूप दिवसांपासून हे वापरत आहे, तर याचा मला खूप छान रिझल्ट आला. फक्त चेहरा ओला करून चेहऱ्यावर पाच मिनिट मसाज करायचा आणि धुवायचं, इतका सिम्पल फॉर्म्युला आहे हा. आणि त्याच्यानंतर स्किन ड्राय करून मी पॉन्ड्सचं हे मॉइश्चरायझर लावत असते, ते पण खूप छान आहे. एकदम सुपर लाईट आणि लिक्विड फॉर्म्युला आहे या मॉइश्चरायझरचा. खूप छान ब्लेंड होतं स्किनमध्ये आणि हायलोरॉनिक ॲसिड असल्यामुळे तुमचं ड्रायनेस सगळं दूर करतं. आयब्रोज माझे खूप थिन आहेत पहिल्यापासून, पण मला आता त्याच्यासाठी पण एक छान प्रोडक्ट भेटलेलं आहे. तर हे बेलाविटाचं ग्रो ब्रो म्हणून आयब्रो आणि आयलॅश ग्रोथ ऑइल आहे हे. तर ह्याचा पण रिझल्ट मला खूप छान आला. गेल्या दोन तीन महिन्यापासून वापरते मी हे.
श्री कृष्ण गोविंद हरे
त्याच्यानंतर असतो आमचा छोटासा स्टडी टाईम. ॲक्च्युली आमचं ॲडमिशन सहा महिने लेट झाल्यामुळे आमचे काही वर्कशीट कंप्लीट करायचे बाकी आहेत, तर तेच मी इथे कंप्लीट करून घेत होते. आणि मुलांचा असा स्पेसिफिक टाईम ठेवला अभ्यासाचा की मुलांना कळतं हा अभ्यासाचा टाईम आहे, मग ते किरकिर करत नाही आणि व्यवस्थित तेवढ्या वेळात अभ्यासाला बसतात. What is this? Circle the dog. इतर कोणत्या अभ्यासापेक्षा मुलांना वर्कशीट कंप्लीट करायला आवडतं, कारण त्याच्यात ड्रॉइंग, कलरिंग हे सगळे ॲक्टिव्हिटीज असतात आणि मॅच the pairs वगैरे हे त्यांना आवडतं, म्हणून ते पटापट अभ्यासाला बसतात. खरं तर मी यूट्यूबचं चालू करण्याचं कारण हे एक होतं की मुलांच्या काही मेमरीज मी सेव्ह करून ठेवू शकेल, कारण मोबाईलमध्ये काय होतं की आपण नवीन फोटो काढतो आणि जुने आपण डिलीट करतो, त्याच्यामुळे आपल्याकडे काही डेटा राहत नाही. आणि म्हणूनच म्हटलं यूट्यूबवर सगळं सेव्ह राहील, त्याचं एक हे कारण की मी यूट्यूब चालू केलं. आणि त्याच्यानंतर आता आमची गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे, तर मी त्यांना म्हटलं की मला डान्स करून दाखवा कसं, तर ते इथे डान्स करून दाखवत होते. चला तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.